महाराष्ट्रातील चंपावती नगरी माहित आहे? बीडकरांना लगेच कळाला असेल चंपावती नगरी कोणती ते. चंपावती नगरी म्हणजे बीड. चला, या बीडबद्दल इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेऊ. चंपावती नगरी, भीर, बीड यांसारखी अनेक ऐतिहासिक नावे आहेत बीडला. बीडमध्ये परळी वैजनाथ हे शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्वाचे धार्मिक स्थळ आहे. त्यासोबतच इथले पाण्याने वेढलेले कंकाळेश्वर मंदिर देखील खूप फेमस आहे. याच बीडने आपल्याला प्रसिद्ध कवी मुकुंदराज दिले. बीड जिल्ह्यात अंबेजोगाई शहराच्या जवळ खूप जुने मोठे दगडी हत्तीखाने आहेत. बीड जिल्हा महाराष्ट्रातील ऊस तोडणी कामगारांचा मोठा पुरवठादार म्हणून ओळखले जाते. बीडच्या सीताफळाला भौगोलिक संकेत म्हणजे GI tag मिळाला आहे. बीडमधील जिल्हा आणि सत्र न्यायालयाचा इतिहास 1889 पासूनचा आहे. त्या काळातील दिवाणी कार्यवाहीची अपील अजूनही जतन केलेली आहे. बीडला कापसाचे शहर म्हणून ओळखले जाते. बीड हे बिदरी कलेसाठी प्रसिद्ध आहे, ज्यात ताम्र आणि ब्रास धातूंचा वापर करून सुंदर रचना तयार केल्या जातात. बीडच्या अजून कोणत्या कोणत्या खासियती आहेत, आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.